Good morning sir.
Good morning sir.
आमच्या प्रोजेक्टचे नाव आहे आरोग्य आणि स्वच्छता. आपले आरोग्य चांगले असले तर आपण कोणतेही काम आनंदाने करू शकतो. आपले शरीर ही आपल्याला मिळालेली एक देणगी आहे. ती चांगले ठेवणे आवश्यक आहे. ती चांगले असण्यासाठी चांगल्या प्रतीचे आहार असणे गरजेचे आहे. पण आपण खातो जंक फूड, जसे की पिझ्झा, बर्गर, वडोसा, समोसा, वडापाव, फ्रेंच फ्राईज. हे सगळे पदार्थ आपल्याला घातक आजार होतात व त्यातच सिगारेट, दारू, तंबाखू हे सगळे नशायुक्त पदार्थ आहे. हे सेवन केल्याने आपल्याला हृदयाचा त्रास व हृदयविकारसारखे रोग होण्याचे शक्यता असते.
आपला परिसर स्वच्छ ठेवणे गरजेचं आहे. सुका कचरा वेगळ्या डब्यात, ओला कचरा वेगळ्या डब्यात करणे गरजेचं आहे. आपली शाळा स्वच्छ असणे गरजेचं आहे, कारण मुले बराच वेळ शाळेमध्ये राहतात. शाळेमध्ये स्वच्छता असणे गरजेचं आहे. हॉस्पिटलमध्ये कचरा वेगळा केला जातो, वेगळा विल्हेवाटमध्ये लावला जातो, कारण तो असाच कधी रस्त्यावर पडला तर आजूबाजूच्या परिसरात रोगराई वाढेल.
व त्यातच योगा करणे गरजेचे आहे. योगा केल्याने आपले शरीर तंदुरुस्त राहते.
Thank you. नूतन मराठी विद्यालय.